नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संतती वरदान मिळते असे मानले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार महिन्याच्या दोन्ही पक्षात, कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षात 11वा दिवस एकादशी म्हणून साजरी केली जातो. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. पुत्रदा एकादशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होती अशी श्रद्धा आहे. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूंची अपार कृपा असते आणि त्यांची मनोकामना पूर्ण होतात असेही मानले जाते. जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्य वरदान मिळते अशी मान्यता आहे. एकादशीच्या व्रताचे नियम दशमीच्या तिथीपासून लागू होतात. त्यामुळे दशमीच्या दिवशी कांदा लसूण खाऊ नये. द्वादशीला उपवास सोडावा. तुम्हाला एकादशीचे व्रत करायचे असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करावे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगेत स्नान करण्याचे नियम आहे, पण जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकतात. स्नानानंतर भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करा आणि भगवान श्री विष्णूंची पूजा करून त्यांना धूप, दीप, अक्षदा, रोली, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करा आणि व्रताचा संकल्प करा. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास ठेवा. रात्री फळे खावेत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना खाऊ घालावे आणि स्वतः सेवन करावे. पुत्रदा एकादशीचे नियम. ज्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी लसूण कांदा विरहित अन्न खावे. यासह मनाने आणि शब्दाने ब्रह्मचर्य पाळावे. दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूंचे ध्यान करावे. व्यक्तीने एखाद्या दिवशी उपवास केला नाही तरी त्यांनी एकादशीच्या दिवशी अन्न देखील वर्ज्य करावे. यासह खोटे बोलणे, अनैतिक कृत्ये करणे, राग, लोभ इत्यादी गोष्टींपासून अंतर ठेवले पाहिजे. एकादशीच्या दिवशी वैष्णव धर्माचे पालन करावे लागते. त्यामुळे वांगी, सुपारी, मांस, दारू इत्यादी गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवावे. या दिवशी कांस्य भांड्यात अन्न खाऊ नका.
पुत्रदा एकादशीचे व्रत ऐकल्याने तुम्हाला त्याचे फळ तर मिळतेच. पुराण काळात महेशपती पुरी नावाची एक शांतिप्रिय, धर्मप्रिय असा एक राजा होता. त्याला स्वतःचे मूल नव्हते. मग त्याच्या शुभचिंतकांनी एक लोमेश ऋषींना यांचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले, मागच्या जन्मी महेशपती पुरी राजा हा एक अत्याचारी, निर्दयी असा राजा होता. मागच्या जन्मी याच एकादशी दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोचला. तेव्हा तेथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तेथून हटकले. त्याचा हा दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर त्याला या शापातून मुक्त करायचे असेल तर तुम्हाला हे व्रत करावेच लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल, तरच त्याची संतती प्राप्ती होईल. या ऋषीमुनींच्या प्रजासह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळानंतर राणीने एक गोंडस बाळाला जन्म दिला. तेव्हापासून एकादशीला श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते. अशा प्रकारे सर्व सुखाचा उपभोग घेत शेवटी राजालाही मोक्ष मिळाला. भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिरांना म्हणाले, राजन, अशा प्रकारे पुत्रदा एकादशीचे व्रत केल्यास योग्य पुत्र व शेवटी मोक्ष प्राप्त होतो. नक्कीच तुम्ही पण पुत्रदा एकादशीचे व्रत करा, तुम्हाला पण फळ भेटल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझी ही कथा कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा.